कलेक्टर ऑफिसला आलो आणि कलेक्टर साहेबाकडे आम्ही गाव व्यसनमुक्ती व्हावं याच्याबद्दल निवेदन दिले. ह्याच्यावर आता कलेक्टर साहेबांनी काहीतरी दखल घेतली पाहिजे आणि आमचं गाव पूर्णपणे व्यसनमुक्ती झाले पाहिजे. दारूच नव्हे तर पानपट्टीसुद्धा आणि गुटखा मटका हे पूर्णपणे बंद झालं पाहिजे, एवढीच आमची सर्व महिलांची इच्छा आहे.
ते शिंगणापूरचे आणि हे तर म्हणते ते म्हणते त्यांना इकडे दारू, ते म्हणते त्यांना आम्ही कलेक्टर साहेबाला सांगून दिले, तर ते बोलले मी बघतो काय ॲक्शन घ्यायची तर घेतो मी बराबर आणि तुम्ही त्याला मदत करा म्हणलं, आम्हाला पोलीसवाले मदत करून झाली. मग आम्ही गेलो का तिथं बघायला तर आम्हाला परेशान बायाला झाली ना, पोलीसवाले ध्यान नाही झाले तर आणि ते भी झाले तर देवा कुठं बी विचार विकायले तर दुकानं आहे वाटणं बी गाडी मोटरसायकल विकायले तर मग आज काय करायचं आम्ही बाया माणसानं? आणि पुन्हा म्हणायचं हसायले तर बंद होत नाही तुमच्या, काय करतील गावातले पुरे म्हणायचं होतच नाही बंद. मग आता बंद होती का नाही आम्ही बघूत ना काय होते ते. कलेक्टर साहेबाला सांगून दिले आम्ही कशी बंद होत आहे तुम्ही बघा ना आम्ही बघू, ते गावातल्याला बरोबर सांगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.